नाही नाही मग एजीआर वगैरे हे सगळं फालतू आहे का भरतो मला सांगा एचआर फालतू आहे का तुमचं ऐकतो सर मी आतापर्यंत तीन वेळा सायरन्स वाजायला पाहिजे सर मग आम्ही जर गाडी पैसे नाही आलो ना मग तुम्ही गाडी उचलायला पाहिजे मग तुम्हाला अधिकार आहे नाही गाडीचं सायरन्स वाजायला पाहिजे जाऊन तुम्ही सायरन्स गाडी कशी घ्यायचा बघू ना मी गाडी समोर थांबतो ना पुढं एवढं गाडी तुम्ही सायरन्स वाजायला पाहिजे गाडीचा सायरन्स वाजल्यानंतर मी जर नाही गाडी पैसे आलो तुम्ही गाडी उचलायला पाहिजे होती गाडी उचलली सायरन्स काय नाही वाजला तुमचा आवाज नाही सायरन्स वाजायला पाहिजे बंद पडला बंद पडला तुम्ही काय रिपेअर नाही करत त्याला आता बंद आता कसं काय बंद पडला काय माहिती कसा बंद पडला मग सायरस का नाही वाजता मग मग मु... तु... तु... तुम्ही तुमची तुम चुकी मान्य करा माझी गाडी देऊन टाका हा मला काहीच करायचं का नाही सर हे बघा हे बघा ऐका कॉन्स्टिट्यूशन मध्ये जे आणि त्यानुसार चालतो मी हे बघा फंडामेंटल राईट्स मूलभूत अधिकार ते हक्क आहे मला ठीक आहे मी त्या अधिकारांनी बोलतो बाकी मला मी काय तुम्हाला बळजबरी करत नाही ठीक आहे मग गाडी देऊन टाका सर माझी मी का मी का फाईन करू मी का फाईन भरू हे बघा मी ऐका सर माझी चुकी ना मी फाईन भरतो विषय तो नाही मला फक्त मला याचा प्रश्नाचं उत्तर द्या सायरन्स का नाही वाजला सर नाही नाही सायरन्स का वाजला नाही सर गाडी यायची माझी रस्त्यावर सुद्धा